सिंपल गळा आहे, बोट नेक सारखा येतो तो, खूप व्यवस्थित आला तर प्रिन्स कट उभार आहे, हा जो असा उभार आहे तो व्यवस्थित बसला तरच त्या ब्लाऊजला लुक सुंदर बसला आहे. कलर तर खूप सुंदर ह्याचा लुक येतोय, कुठल्याही कॉटनच्या सुंदर दिसतो हा डिझाईन मागचा बंद गळ्याचा. पण हा हे तुम्ही मिऱ्या पाहू शकता, तुम्ही उचकत नाही, आतमध्ये परकर घाल. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचा मनापासून स्वागत आहे. आजच्या ह्याच्यामध्ये मला वाटतं तीन ते चार ब्लाउजेस आहेत, वेगवेगळ्या पॅटर्नचे ते दाखवणार आहे. हे सुद्धा नवरीचेच आहेत. हा असा सिंपल गळा आहे, बोट नेक सारखा येतो. आता डमीला असा हा वेगळा दिसतो. बॅक हुक आहे, पेन राऊंड गळा ठेवलेला आहे डीप आणि हात छोटेसे घेतले. ह्याच्यामध्ये हे जे काय आहे ही डिझाईन आहे आणि तिथे ह्याला अशी लेस आहे आणि प्रिन्स कट आहे. हा खूप असं तुम्हाला ह्याच्यामध्ये ट्रान्सपरंट वाटतो, पण घातल्यानंतर तो तसा येणार नाही. आपण लुकवाईज तर पाहतोयच. तर आत्ता तिथे मी ह्याला काय बोलते अडकावून मी तुम्हाला इथे डमीला अडकावून व्यवस्थित दाखवणार आहे. पण हे जे टिकले आहेत हे मशीनमध्ये खूप त्रास देतात ह्या, पण आत्ता सगळे डिझाईन तसेच येतात, तर त्यामुळे तर ह्याचा जो मेन हे जे छाता उभार आहे टक्सच्या इथला जो असतो तो खूप व्यवस्थित आला तर प्रिन्स कट खूप व्यवस्थित बसता. अगर तो सेप उभार जो आहे तो सेप अगर चपटा वाटायला लागला ब्लाऊजमध्ये, तो सेप नाही आला, प्लेन दिसायला लागलं तर ब्लाऊजचा लुक पूर्ण जातो. मेन प्रिन्स कट ब्लाऊजमध्ये हा सगळ्यात मोठा वीक पॉईंट आहे. त्याचे अगर टक्सचा जो उभार आहे तो व्यवस्थित नाही आला तर पूर्ण ब्लाऊज बिघडतो. आणि टक्सचा उभार व्यवस्थित असला तर एक बॉक्समध्ये जसं हे घालतो, म्हणजे एक बॉक्स बसल्यासारखा खूप फिटिंगला व्यवस्थित बसतो, गळा उतरत नाही, काही नाही. आणि बॅक हुक असलं की एक डब्यासारखा बोलतात ना तसा तो ब्लाऊज बसतो. तर आपण बॅक कॅमेराने ब्लाऊज पाहूया, कारण तीन चार आहेत मी शिवलेले आहेत. डिझाईन दाखवते मी तुम्हाला, मी शिवलेले व्हिडिओमध्ये दाखवते. हे का वाक्य बोलले, कारण मगाशी कोणीतरी आलं होतं आणि ते बोलले हे तुम्ही शिवले का, तर ते माझ्या लक्षात आलं असं. तर चालेल, असा साधा सिंपल आहे, कलर थोडा चेंज दिसतोय ह्याच्यामध्ये, तर हे तुम्ही पाहू शकता. असा खूप सुंदर असा हा ब्लाऊज झाला. हा इथला हा जो आहे टक हा ह्याच्या खालचा तो व्यवस्थित आला तर इथे शेप खूप छान बसतो. आणि ह्या टक्सबद्दल मी सांगत होते, हा उभार आहे, हा जो असा उभार आहे तो व्यवस्थित बसला तरच त्या ब्लाऊजला लुक आहे. आणि असा आहे समोरचा गळा बोटमध्ये घेतला आणि मागचा गळा जो आहे तो डीपमध्ये घेतला. शक्यतो दोन्ही गळे सेम हे करतात, पण असं सुद्धा खूप जण सांगतात, तर त्या पद्धतीने हा शिवलेला आहे.
हा असा ह्याचा मागचा गळा आहे आणि पूर्ण ह्याला छोट्या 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 अशा हे जे टिकलीसारखे दिसतात खडे स्टोन आहेत आणि हे हाताला म्हणजे पूर्ण हा व्यवस्थित असा भरलेला आहे बॅकचा, त्यामुळे कुठलंही डिझाईन घेतलं नाही, साधं सिंपल शिवलं आहे. तर हा एक झाला. त्याच्यानंतर पटपट दाखवते मी तुम्हाला. दुसरा ब्लाऊज आहे, हा स्टँड कॉलरवाला आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते, म्हणजे कॉलरवाला, स्टँड कॉलर आणि कॉलर असं ह्याच्यामध्ये असं फोल्डिंग. तर खूप हा असा मागे बंद असतो. असं पाहिल्यानंतर ब्लाऊज तुम्हाला खूप साईज मोठं वाटेल. कॉलर आणि बंद गळा असला की ब्लाऊज खूपच असा मोठा दिसतो. एक मिनिट ॲडजस्ट करते कॅमेरा थोडासा. आणि कोपऱ्यापर्यंत हात आहेत, आत अस्तर आहे. तर खूप सुंदर ह्याचा लुक येतोय. कुठल्याही कॉटनच्या वरती हे असे ब्लाउजेस असतील तर खूप छान दिसतात. सिल्कचे ब्लाउजेस आपण जास्त करून असे शिवत नाहीत, पण शिवले की ते सुद्धा खूप छान दिसतात. पण हे फिटिंगला तुम्हाला व्यवस्थित बसले पाहिजे. कोणाकोणाला ती सवय नसते तर खूप असं काय बोलतात जमत नाही, तर एखादा साधा तुम्ही शिवून घेऊ शकता. तर ओव्हरऑल हा ब्लाऊज असा आहे आमच्या डमीच्या ह्याच्या मापापेक्षा पलीकडे. आता तुम्हाला हा प्रिन्स कट आणि हे कळतं आणि ह्याच्यामध्ये पॅडेड आहे हा ब्लाऊज, तुम्ही पाहू शकता. आणि ह्याचा प्रिन्स कट आणि जो छातीचा उभार आहे तो व्यवस्थित बसतो. जर हा समजा हा जो एकदम चपटा बसला तर तो व्यवस्थित दिसत नाही. कारण ह्या व्हिडिओमध्ये हे सांगण्याचं कारण मला बऱ्याच जणांनी आत्ता विचारलं म्हणजे काय फरक असतो, त्यामुळे सांगायला लागले, त्यांना ते लक्षात येईल मी कोणासाठी सांगते ते. तर हा असा आहे, तर मी हातात घेऊन दाखवले आणि ह्याला खूप जास्त येतात. तर माझ्याकडे पण मी पण वापरलेला आहे एक आहे कॉलरचा खणाचा, मी कधीतरी दाखवते. तर आपण बॅक कॅमेऱ्याने पाहून घेऊया पटकन. तर बघा इतका सुंदर दिसतो हा. आणि हात ते त्याचे थोडंसं हे हां आता व्यवस्थित वाटतं. तर एकदम सुंदर बसला आहे. कलर तर खूप छान आहे, प्लेन आहे, कुठल्याही साडीवरती चालेल. ह्या माझ्या छत्र्या येतात शूटिंगमध्ये, एवढ्या मला लक्षात नाही आला, आत्ता काढले मी. तर हे असं आहे हा ब्लाऊज आणि बॅकने हा असा बॅकचं नंतर दाखवते. आणि हा प्रिन्स कट बघा, असा पाहिल्यानंतर हा ब्लाऊज ब्रॉड वाटतो, पण हा मापाचाच आहे. तर हेही नवरीचंच आहे आणि बॅकने असा दिसतोय. मी घाई करते असं तुम्हाला वाटत असेल, पण खरंच खूप पटपट पटपट व्हिडिओ करावा लागतंय मला ह्याचे, कारण वेळ कमी आहे आणि ऑर्डर जास्त आहेत. हा ब्लाऊज काढते मी पटकन आणि दुसरा हे करते, कारण काय तीन की चार ब्लाउजेस नाही, तीन ब्लाउजेस आहेत आणि एक सहावारी साडी तिची शिवली आहे. ते ब्लाऊज आहे माझ्याकडं. थांबा, हा दाखवलेला आहे. हा इथं ठेव, हा इथं ठेवला आणि शोधते दुसरीकडे. डमी थांब ग, आमच्या डमीला बोलायला खरंच मला वेळ नाही आहे, कारण प्रचंड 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 बिझी आहे असं आहे का. तर ते ख खरं आहे की खोटं आहे यापेक्षा नाही जमत आहे मला, असं सगळं चाललं आहे. डमी थांब, आमची डमी म्हणते तुम्ही नुसते घाई घाई करताय, तुमच्या तुम्हाला वेळ नसल्यामुळं तुम्ही माझ्याशी बोलत नाही. डम्मीशी मी गप्पा मारणार आहे. एका दिवस सुट्टी घेऊन डम्मीला घेऊन बाहेर जायचं आहे का डम्मी, जाऊ आपण. काय नाही, आपण कोणाशी बोलू शकतो, दगडाशी बोलू शकतो, फक्त तुम्हाला बोलता यायला पाहिजे. तर हा असा आहे डम्मी, बघ झोळा दिसतो आणि हा समोरचा गळा असा आहे आणि मागे हे असं आहे. ह्याला हे बॅक हुक नाही, फ्रंट हुक आहे. असा आहे घेऊन ह्याला लेस लावलेले आहे आणि ते हा शिवल्यानंतर ह्याला जॉईंट करून इथं बटन लावलेले आहे. आणि हे लेस तुम्ही पाहू शकता, फक्त बॅकला वापरलेलं आहे, मॅचिंग असा त्याचाच लेस वापरलेला आहे. कोटा साडी येते ना त्याच्यामधली ह्या साडीचा साडी आहे ही आणि खूप सुंदर दिसतो हा डिझाईन मागचा बंद गळ्याचा, पण हा ब्रॉड येतो त्यामुळे व्यवस्थित फिटिंग बसतं आहे त्याच्या कडे. हे बघा, असं बघितल्यानंतर कोणतर म्हणेल काय ब्लाऊज शिवलं आहे काय गं डम्मी. आणि ह्यालासुद्धा हे केलेलं आहे, काय बोलते पॅड आहे, त्यामुळे ते थोडंसं असं हे दिसतं. बॅक कॅमेऱ्याने पटकन पाहूया. चला, हा असा दिसतोय, कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसते. असे गळे खूप परफेक्ट बसतात. आणि फ्रंट हुक किंवा बॅक हुक आता हे इथं थोडंसं खेचलं जातं आहे कारण व्यवस्थित डमीला बसत नाही आहे. तर हा खूप सुंदर दिसतोय पाहिल्यानंतर. तुम्हाला मी व्यवस्थित दाखवलेलंच आहे, पण काय होतं आहे डमीची साईज ते साईज मी दर ह्याच्या सांगते. मी मोठ्या साईजची डमीची ऑर्डर दिली आहे त्यांना, पण तिथे नाहीच आहे असं त्याने सांगितलं, त्यामुळं सध्या आता काम चालू ह्या डमीपासूनच करते मी. चला, डमीचा हा सुद्धा ब्लाऊज मी पटकन काढते कारण हे मला व्यवस्थित सगळे त्याच्यामध्ये ठेवायचे आहेत काढून. ओके, काहीतरी चेक करत होते. आणि एक सहावारी साडी जी आहे नवरीचीच आहे, त्याचा ब्लाऊज शिवलेला आहे. आता ते डम्मीला मला घालून दाखवायला जमेल की नाही ते नाही माहिती, पण असं मी तुम्हाला दाखवते. ह्याचा ब्लाऊज मला वाटतं ग्रे कलरमध्ये आहे, तो तुम्ही पाहिला असेल. मी डम्मीला शक्यतो प्रयत्न करते. तर ह्याच्यात आता मला ही साडी सहावारीचा ऑलरेडी मी तो व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. हे असं असतं आहे, थोडंसं मी खाली करते, जमतं का मला प्रयत्न करते दाखवण्याचा. हे तुम्ही पाहू शकता, ही अशी साडी आहे. हे असं आहे, ह्याला अजून हुक लावायचं आहे आणि ह्या मिऱ्या आहेत म्हणजे त्या दिवशी मी तुम्हाला दाखवलं हे असं. आता सध्या मी तुम्हाला नाडींनी बांधते कारण मला ॲडजस्ट करायला हे करावं लागेल. आणि ते हे तुम्ही मिऱ्या पाहू शकता. आणि ही साडी आपण एका सेकंदामध्ये अशी तयार. आणि इकडून हे काठसुद्धा असं व्यवस्थित तुम्ही पिनअप केलं की ते बसतं, कुठंच काहीच नाही. आणि इथं हे सगळे अशा घड्या आपण जसं नेसतो तसं येतं. मागून पण हे उचकत नाही, आतमध्ये परकर घ्यायचा आहे आपणाला, हे विदाऊट परकर आहे. तर हे असं दिसतंय. मी माझ्या साडीवरती हे केलेलं आहे हे तुम्हाला. आणि ह्याच्यावरचा ब्लाऊज किंवा हे ह्याला हुक लावाय हे लावायचे अजून हुक लावायचा आहे, तर तेव्हा तुम्हाला मी डमीला घालून व्यवस्थितशीर दाखवेन मी. ह्याच्यावरचा ब्लाऊज जो आहे तो कुठं आहे त्याचा ब्लाऊज, एक मिनिट. हा ह्याच्यावरचा ब्लाऊज आहे. हे ऑलरेडी मी टाका हे केले होते, तर साड्या फॉल बिडिंगला आले नव्हते, बोलले त्यांना एक ट्राय करायचा आहे. आता हे एक ट्राय केलं आहे त्यांनी, त्यानंतर ते दिले तर दुसरेही देणार आहेत. थांबा, घाईमध्ये घेते तर शूटिंग हे होतं आहे मला, तर दुसरेही देणार आहेत, बघूया कसं कसं जमतं आहे. पण ओव्हरऑल एक ट्रायला दिलं होतं, त्यानंतर भरपूर सगळे त्यांचे पूर्ण नवरीचे ऑर्डर आले. आणि त्यांचे जे ब्लाऊज आहेत वर्कवाले ते वर्कला दिलेत मी. हे जे मी केले होते डिझाईन ते केलेले आहेत आणि वर्कला दिलेले ब्लाऊजसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. जास्त नाहीत वर्कला दिलेले, रेडीमेड जास्त घेतले त्यांनी वर्कवाले, कारण तेवढं ज्यांच्याकडे मी वर्कला देणार होते तितकं नव्हतं. एक हेवी केलेलं आहे आणि दोन्ही हेवी आहे. एक धागा वर्क आहे मशीनवरचा आणि एक आरीवर्कचा आहे, जरदोशी, ते ते तुम्हाला दिसेल. तर आजचा व्हिडिओ कदाचित हा छोटाच होईल असा मला वाटतो, कारण खूप घाईघाईमध्ये मी व्हिडिओ केला, कारण सगळे सेट करून द्यायचे आहेत. तर ते राहायला इथं असलं तर गाव त्यांचं दुसरीकडे आहे, लांब आहे, तर ते रेडी करून पुढे सगळे पाठवणार आहेत. त्यामुळं मलासुद्धा ते खूप लवकर लवकर करून द्यायचं होतं. तर त्यामुळे जितकं जमेल तितकं मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न केला. चुकून काही ह्याच्यामध्ये माझं सांगणं किंवा काही गडबडी जाय राहिलं असेल तर प्लीज समजून घ्या तुम्ही. तर चालेल, आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.